किंवा यंत्रणा नाही, असं आत्ताच्या राजकारणात आपल्याला दिसतंय.
भाजपचा ॲक्सेप्टन्स गेल्या दहा वर्षामध्ये खूप प्रचंड प्रमाणामध्ये वाढला आणि तो देशभर वाढलेला दिसतो. मध्यंतरी देवेंद्र फडणवीसांनी असं सांगितलं की जो फ्लोटिंग वोट वोटर जो असायचा तर तो आता म्हणजे जो पहिल्यांदा ज्यानं भाजपला मतदान केलं होतं तर असाही वर्ग आता मोठ्या प्रमाणामध्ये तो भाजपचा आता मतदार झालेला आहे. म्हणजे लाटा नाहीत, लाट नाही असं आपण जे म्हणतो त्याचं एक महत्त्वाचं कारण हे आहे की जो मतदार अदरवाईज लाट निर्माण करायचा तो आता स्थिरावलाय भाजपच्या बाजूनं आणि त्यामुळं बहुसंख्येनं वर्ग स्थिरावलेला असल्यामुळं ज्या लाटा आपण म्हणतो तशा निर्माण ह्या निवडणुकीमध्ये होताना दिसत नाहीयेत. तर हा भाजपसाठी एक सगळ्यात मोठा ॲडव्हान्टेज आहे झालेला या निवडणुकीमध्ये.
भाजपची मतं चौदा ते एकोणीस या दरम्यान वाढली, पाच सात टक्क्यांनी, सात टक्क्यांनी, पाच सहा टक्क्यांनी वाढली. आणि हे जर आपण लक्षात ठेवलं तर आपल्याला असं दिसतं की आत्ताच्या भारतामध्ये गेल्या पंचवीस तीस वर्षांमध्ये इतक्या वेगाने वाढून आपली मतं स्थिरावणारा भाजप हा एकच पक्ष आपल्याला दिसेल. आणि त्या अर्थाने भाजपच्या दृष्टीने ही फार महत्त्वाची कमाई आहे की त्यांच्याकडे आज सदतीस टक्के मतदार होते एकोणीस साली. आता त्याच्यातले कितीही तुम्ही मानलं की काही तात्पुरते त्यांच्याकडे आकर्षित झाले, काही मोदींमुळे आकर्षित झाले, असं सगळं मानलं तरी कमी अधिक तीनातला एक मतदार त्यांच्या बाजूने आज आहे. आणि ज्याला आपल्याकडची निवडणुकीची पद्धत आपण म्हणतो फर्स्ट पास the post, म्हणजे सगळ्यात जास्त ज्याला मतं मिळतील तो निवडून येतो. हे जर लक्षात ठेवलं तर चाळीस टक्के मतं ही चांगलं बहुमत मिळवण्यासाठी पुरेशी असतात. हे लक्षात ठेवलं तर त्याच्यात तुमच्याकडे ऑलरेडी तीस टक्के मतं आहेत. ही भाजपची कमाई आहे. आणि आता भाजपच्या पुढे जे आव्हान आहे ते त्या तिसाच्या पुढे जाऊन आपला कायमस्वरूपी मतदार हा पस्तीस, छत्तीस, सदतीस आणि कदाचित चाळीस टक्क्यांपर्यंत कसा नेता येईल हे त्यांच्या पुढचं आव्हान आहे. आणि त्याला तोंड देणं त्यांना सोपं जातं याचं कारण त्यांची लढाई ही कुठल्याही एका पक्षाशी नाही आहे, तर वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पक्षांशी लढाई आहे. त्यामुळे वेगवेगळ्या रणनीती आखून ते त्या त्या राज्यांमध्ये आपली मतं वाढवू शकतात. आत्ता उदाहरणार्थ पश्चिम बंग केरळ आणि तमिळनाडूमध्ये वाढवण्याचा त्यांचा जो प्रयत्न चालला आहे तो पाहिला तर तुम्हाला दिसेल की त्यांना एक्झॅक्टली हे करायचं आहे. पश्चिम बंगाल आणि ओडिसामध्ये ईस्ट ज्याला मी म्हणतो तिथे ऑलरेडी त्यांनी ती मतं वाढवलेली आहेत. आता दक्षिणेतल्या राज्यांमध्ये वाढवायची. हे झालं की तुम्ही म्हणालात त्याप्रमाणे तो सगळीकडे एकासारखीच पुरेशी मतं असणारा एक मोठा पक्ष बनू शकेल, हे त्यांचं धोरण आहे.
या निवडणुकीत जे राष्ट्रीय मुद्दे.